आज बीड तालुक्यातील केज तालुक्यामध्ये एक 30 वर्षीय शिक्षकाचा मृतदेह सापडला आणि विशेष म्हणजे या शिक्षकाच्या खिशामध्ये एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीमध्ये अतिशय धक्कादायक माहिती लिहिलेली होती. नेमका हा 30 वर्षीय शिक्षक कोण, त्याचा मृत्यू कसं काय झाला आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी काय लिहिलं होतं, चला सविस्तर पाहू. गेल्या 3 महिन्यापासून बीडमधील अनेक गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. त्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या असो किंवा महादेव मुंडे यांची हत्या असो, गुन्हेगारीच्या दहशतीमुळे गेल्या 3 महिन्यापासून बीड जिल्हा चांगला चर्चेत आलाय. अशामध्येच सकाळी एक 30 वर्षीय शिक्षकाचा मृतदेह सापडल्याने सर्वत्रच खळबळ उडाली. केजमधील स्वराजनगर भागातील कृष्णा अर्बन कॉपरेटिव्ह बँकेच्या शेजारीच हा सर्व प्रकार घडलाय. धनंजय अभिमान नागरगोजे, वय वर्ष 30, या शिक्षकाचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळला. या घटनेचं विशेष म्हणजे धनंजय नागरगोजेने या घटनेच्या काही वेळा अगोदरच फेसबुकवरती एक पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये आपल्या 3 वर्षे लहान मुलीचा उल्लेख केला होता. तसेच त्या लोकांचा उल्लेख केला होता ज्या लोकांमुळे नागरगोजेला जीवन संपवण्याची वेळ आली. त्या फेसबुक पोस्टमध्ये धनंजयनी त्या सर्व आरोपींची नावं लिहिली ज्यामुळे धनंजयला आज ही वेळ आली. फेसबुकवरती जी पोस्ट केली होती त्या पोस्टमध्ये धनंजय नागरगोजे म्हणाले, श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळ, तुझ्या बाबतीमध्ये मी खूप स्वप्न पाहिली, पण त्या स्वप्नांना स्वप्नामध्येच ग्रहण लागलं. पुढे धनंजयने लिहिलं होतं, काय करू, माझ्या मनामध्ये कधी स्वार्थ आलाच नाही. आयुष्यामध्ये मी कधी 2 रुपयाला कोणाला फसवलं नाही, कोणाकडून कधी कर्ज घेतलं नाही. श्रावणी बाळ, शक्य झालं तर तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला एकट्याला सोडून जात आहे. पुढे धनंजयने लिहिलं होतं, तुला अजून काही कळत नाही, तुझं वय आहेच किती, फक्त 3 वर्ष, तुला काय कळणार. ज्यांना समजायला हवं होतं, बाळा बापूंनी कधीच कोणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ केलाय. विक्रम मुंडे, विजय मुंडे, अतुल मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ता रमेश मुंडे, गोविंद आव्हाड, ज्ञानेश्वर मुरकुटे या सर्वांनी, हे सर्वजण माझा छळ करत आहे. हे लोक मला हालहाल करून मारतील. पुढे धनंजय नागरगोजेने लिहिलं होतं, हे सर्व लोक माझा छळ करतात आणि मला मारतात, त्याचं कारण म्हणजे मी शाळेवरती गेल्या 18 वर्षापासून काम करतोय, अजून मला पगार मिळाला नाही, आता पुढे काय करायचं, एवढंच मी त्या लोकांना विचारलं होतं. त्यावरती विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि आम्हीही मोकळे, तुझ्या जागेवरती आम्हाला दुसरा माणूस भरता येईल. हे ऐकून माझ्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली आणि त्या दिवसापासून ज्या लोकांची नावं नमूद केली आहे त्या सर्व लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहे, या राक्षसांमुळे मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलो.
मी काय करू? माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी मला ठेवला नाही. श्रावणी बाळा डोळ्यातील पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही. आता मी थांबतोय. या सर्व गोष्टीचा मला त्रास होतोय. हे सर्व लोक माझ्या मृत्यूला कारण आहेत, कारण या लोकांनी मला त्रास दिला आणि त्या लोकांमुळे मी आता जीवन संपवत आहे. धनंजय नागरगोजे हे केळगाव येथील आश्रमशाळेमध्ये शिक्षक होते. 2019मध्ये राज्य सरकारमार्फत 20% अनुदान घोषित करण्यात आलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी झालीच नाही. त्यामुळे धनंजय नागरगोजे गेल्या अनेक वर्षापासून अडचणीत होते आणि त्यामध्येच त्यांनी शाळेच्या ट्रस्टींना पगाराबद्दल विचारपूस केली, तर त्या ट्रस्टीने धनंजयला जास्त त्रास दिला, मारहाण केली. तू स्वतःचं जीवन संपव म्हणजे आम्हालाही सुटका, तुझ्या जागेवरती दुसरा माणूस भरता येईल, असं धमकी देखील धनंजय नागरगोजेला या लोकांनी दिली होती. या घटनेमध्ये पुन्हा एकदा मुंडे नावाच्या व्यक्तीचा उल्लेख केला गेला.